नमस्कार, मी स्वाती पाटील, तुम्ही पाहताय Lokmat डॉट कॉम. सोमवारचा दिवस हा काही जणांसाठी काळ बनून आला. आरोपी मोरेच्या बसखाली माणसांची शरीरं चिरडली गेली तशी त्यांची स्वप्नही. अशीच स्वप्न उराशी बाळगलेल्या आफरीन शहाचाही यात मृत्यू झालाय. आफरीन शहा ही अवघी वीस वर्षांची तरुणी आता या जगात नाहीये. मन हेलावणारी बातमी म्हणजे आफरीनच्या नोकरीचा पहिला दिवस होता ज्या दिवशी हा अपघात झाला, ज्यात आफरीनचा जीव गेला. आफरीनचा मृत्यू हा तिच्या वडिलांसाठी मोठा धक्का आहे. अपघात होण्याच्या काही वेळा आधीच आफरीनचं तिच्या वडिलांशी कॉलवर बोलणं झालं होतं, पण ते शेवटचं होतं याची कल्पना या दोघांनाही नव्हती. आफरीनच्या नोकरीचा तो पहिला दिवस होता. काम संपवून मोठ्या आनंदात आफरीन घरी जायला निघाली. कुर्ला रेल्वे स्टेशनवर पोहोचली. तिथून तिनं नऊ वाजून नऊ मिनिटांनी वडिलांना कॉल केला. आफरीनला शिवाजीनगरसाठी रिक्षा मिळत नव्हती, म्हणून वडिलांनी तिला हायवेवर जा आणि तिथून रिक्षा पकड असा सल्ला दिला. ही सगळी माहिती आफरीनच्या वडिलांनी दिली आहे. पुढे त्यांनी असंही सांगितलं की मुलीशी बोलणं झाल्यावर तिची वाट पाहत असतानाच तिच्याच मोबाईलवरून त्यांना एक कॉल आला, जो भाभा रुग्णालयातल्या एका स्टाफचा होता. नऊ वाजून चोपन्न मिनिटांनी त्यांना हा कॉल आला. आफरीनचे वडील भाभा रुग्णालयात पोहोचले तेव्हा समोर आफरीन निश्चित पडली होती. नोकरीसाठी घरातून निघालेली त्यांची लेक कधी घरी परतणारच नाही हे दुःख पचवणं ही एका बापासाठी किती कठीण बाब आहे याची कल्पनाही करवत नाहीये. तर याच अपघातात एका मुलानं आपल्या आईला गमावलंय. पंचावन्न वर्षांच्या कनीज फातिमा यांचाही या बस दुर्घटनेत मृत्यू झाला. कनीज फातिमा या रुग्णालयात काम करायच्या. सोमवारी त्यांची नाईट ड्युटी होती. ड्युटीवर जाण्यासाठी त्या घरून निघाल्या. काही वेळातच फातिमा यांच्या मोबाईलवरून त्यांचा मुलगा आबिदला एक कॉल आला आणि त्यांनी सांगितलं की हा मोबाईल ज्यांचा आहे त्यांचा अपघात झालाय. जेव्हा आबिद घटनास्थळी पोहोचले तेव्हा त्यांना त्यांची आई बस आणि कारच्या मध्ये दबली गेल्याचं दिसलं. फातिमा यांचा जागीच मृत्यू झाला होता. ज्यांनी रुग्णसेवा करून अनेकांचा जीव वाचवला त्यांना मात्र स्वतःसाठी काही करण्याचा वेळही मिळाला नाही. फातिमा यांचा मुलगा आज हतबल आहे, पण त्यातही त्यानं सरकारला सवाल केलाय आणि न्यायाची मागणी केली आहे. ही झाली एका आई मुलाची कहाणी. पण याच अपघातात एका दुर्दैवी बापाला आपल्याच मुलाला गमवावं लागल्याचंही समोर आलंय. बस दुर्घटना ज्या रस्त्यावर झाली तिथं समोरच बाबूराव कश्यप यांचं कपड्याचं दुकान आहे. बाबूराव कश्यप हे धारावी इथं राहणारे आहेत. एल बी एस मार्गावर त्यांचं हे कपड्याचं दुकान आहे. त्या संध्याकाळी ते नेहमीप्रमाणे दुकानात होते. तिथं त्यांचा मोठा मुलगा शिवम आला. शिवम हा खालसा महाविद्यालयात कॉमर्स शाखेत पहिल्या वर्षात शिकत होता. काही वेळ दुकानात बसल्यावर शिवम जवळच्याच हॉटेलमध्ये नाश्त्यासाठी गेला होता. त्यावेळी रस्त्यावर मोठा आवाज झाला. बाबूराव आवाजाच्या दिशेनं गेले. जखमींना अनेक जण मदत करत होते. दुर्घटनाग्रस्त नागरिकांना मदतीसाठी बाबूरावही तिथं गेले. पण जखमींना मदत करत असताना समोर रक्ताच्या थारोळ्यात पडलेला त्यांचा मोठा मुलगा शिवमच आहे हे पाहून त्यांच्या पायाखालची जमीन सरकली. जखमी मुलाला घेऊन तात्काळ त्यांनी भाभा रुग्णालयात धाव घेतली, पण डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं.
याच बस दुर्घटनेत एका मुलानं आपला बाप गमावल्याची घटनाही समोर आली आहे. रेल्वे सेवेतून निवृत्त झालेले विजय गायकवाड यांचाही या दुर्घटनेत जीव गेलाय. धक्कादायक बाब म्हणजे अपघात झालेल्या विजय यांनी आपण जखमी आहोत हे स्वतः मुलाला फोन करून कळवलं होतं. त्यांच्यासोबत काय घडलं तेही पाहूया. विजय गायकवाड हे सत्तर वर्षांचे होते. रेल्वेत नोकरी करून ते निवृत्त झाले, पण क्षत्रिय मराठा समाजाचं काम ते करायचे, त्यासाठी ते कुर्ला परिसरात गेले होते. भरधाव वेगानं आलेल्या बसनं त्यांना धडक दिली. जखमी विजय यांनी स्वतः मुलाला फोन केला आणि सांगितलं, आपण जखमी आहोत. तोवर स्थानिक आणि पोलिसांनी त्यांना भाभा रुग्णालयात नेलं. मुलगा वडिलांजवळ आला आणि त्यानं अधिक उपचारासाठी क्रिटिकेअर रुग्णालयात त्यांना घेऊन गेले. मात्र उपचार सुरू असतानाच विजय गायकवाड यांचा मृत्यू झाला. मराठा समाजासाठी झटणाऱ्या विजय गायकवाड यांच्या मृत्यूनं हळहळ व्यक्त होतीये. याच अपघातात छप्पन्न वर्षांचे फारुख चौधरी यांनीही जीव गमावला. आपल्याला माहिती आहे की आरोपी चालक संजय मोरेनं ही बस भरधाव वेगात चालवली, ज्या बसखाली अनेक वाहनं आली. यातल्याच एका रिक्षात फारुख चौधरी प्रवास करत होते. गंभीर जखमी झालेल्या फारुख यांना तात्काळ भाभा रुग्णालयात दाखल करण्यात आलं, पण त्यांची अवस्था गंभीर असल्यानं नातेवाईकांनी त्यांना हबीब रुग्णालयात हलवलं, पण उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाल्याचं त्यांच्या नातेवाईकांनी सांगितलं. या भीषण दुर्घटनेत अनेक जण जखमी आहेत. असाच एक जखमी तरुण रुग्णालयात उपचार घेतोय. बावीस वर्षांचा तरुण मेहरबान आलम खान या अपघातात जखमी झालाय. मेहरबानचे आई-वडील बिहारमध्ये शेतमजुरी करतात. मुंबईत चांगली नोकरी करायची आणि आई-वडिलांना गावी पैसे पाठवायचे, यासाठी हा विशीतला तरुण झटतोय. मेहरबान यानं दादरमधून कम्प्युटर हार्डवेअरचा डिप्लोमा पूर्ण केलाय. नव्या नोकरीसाठी त्याची धडपड सुरू आहे. नशिबानं त्याला नोकरीची एक चांगली संधीही मिळाली आणि त्याच नोकरीच्या मुलाखतीसाठी मंगळवारी मेहरबान जाणार होता, पण त्याआधी सोमवारीच ही दुर्घटना घडली. बस दुर्घटनेत गंभीर जखमी झालेल्या मेहरबानवर सायन रुग्णालयात अतिदक्षता विभागात उपचार सुरू आहेत. सध्या तो बेशुद्धावस्थेत आहे असं त्याच्या नातेवाईकांनी सांगितलंय. याच अपघातात मोहम्मद साजिद आणि इंजमाम उल हक हे दोघे कुर्ला इथं एका टोपी बनवण्याच्या कारखान्यात काम करतात, हेही जखमी आहेत. अपघातात मोहम्मदच्या हाताला आणि पायाला दुखापत झाली आहे, तर इंजमाम उल हक शेखच्या कमरेला दुखापत झाली आहे. कुर्ला बस अपघातातल्या अनेकांच्या अनेक गोष्टी आता समोर आल्यात, आणखीही बऱ्याच येतील. सरकारनं मृतांच्या वारसांना मदत देऊ केली आहे, जखमींना मदत देऊ केली आहे, ती मिळेलही, पण गेलेल्या जीवांचं काय? वेळ सांगून येत नाही हे खरं असलं तरी काही गोष्टी टाळणं व्यवस्थेला शक्य होणार आहे का? अपघाताचं खरं कारण समोर आल्यानंतरही अनेक प्रश्न उभे राहतील. वेळेनुसार त्यावर पर्याय उपाय केले जातीलही, पण जे जीव गेले त्यांचं काय? शेवटी सत्य हेच की रस्त्यावर माणसं नाही तर स्वप्न, आशा, आकांक्षा चिरडल्या गेल्या आणि मागे राहिल्या त्या आठवणी आणि हतबलता. तुम्हाला काय वाटतं? कमेंटमध्ये नक्की लिहा आणि लोकमत डॉट कॉमला सबस्क्राईब करा. धन्यवाद.